नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक कशा पद्धतीने निराश झालेला आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अपडेट. बघा, एम्प्लॉई फिटमेंट फॅक्टर, केंद्र सरकारचे 33 लाखापेक्षा जास्त कर्मचारी आणि 66 लाखापेक्षा जास्त पेन्शनधारक म्हणजे 8th पे कमिशन हे आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांना अशी आशा आहे की या आयोगाच्या शिफारसीनंतर त्यांच्या पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये बऱ्यापैकी वाढ होईल. बघा, परंतु एका अहवालानुसार त्यांच्या आशा हे धुळीस मिळू शकतात. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीच्या अहवालात असेही म्हटले आहे की या आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर 1.8 इतका कमी असू शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या पगारात फक्त 13% वाढ होऊ शकते. ॲबिट कॅपिटलच्या आधीच्या अहवालानुसार सातवा वेतन आयोग हे डिसेंबर 2025मध्ये संपेल. तो 2016मध्ये लागू करण्यात आला आणि त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात 14.3% वाढ करण्यात आली. यामध्ये भत्ते समाविष्ट नव्हते, तरीही ही वाढ आठव्या वेतन आयोगापेक्षा जास्त होती. बघा, सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार किंवा पेन्शन किती वाढेल हे पूर्णपणे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. हे आयोग ठरवते आणि शेवटी शेवटी फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, पगार आणि पेन्शनमधील वाढीवर त्याचा कसा परिणाम होतो. बघा, अहवालात काय म्हटले आहे. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीच्या अहवालाचे नाव आता आठवा वेतन आयोग, एक वेळ वाढ काही काळ दूर असे आहे. या अहवालात असा अंदाज लावण्यात आला आहे की यावेळी फिटमेंट फॅक्टर सुमारे 1.8 असेल. कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या मूळ पगाराच्या आधारे नवीन मूळ पगार मोजण्यासाठी फिटमेंट फॅक्टरचा वापर केला जातो. बघा, एम्प्लॉई अपडेट टुडे. सातव्या वेतन आयोगाने फिटमेंट फॅक्टर 2.57 निश्चित केला होता आणि यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार 7,000 रुपयांवरून 18,000 रुपये झाला. 2.57च्या फिटमेंट फॅक्टरचा अर्थ असा नाही की एकूण पगार 2.57 पट वाढेल, तो फक्त मूळ पगारावर लागू होतो.
जर हा फिटमेंट फॅक्टर कमी ठेवला तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक हे निराश होऊ शकतात. तारक्ष लॉयर्स अँड कन्सल्टन्ट्सचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय भागीदार कुणाल शर्मा म्हणतात की यामुळे कायदेशीर समस्या देखील उद्भवू शकतात. ते म्हणाले की कर्मचारी संघटनांनी, विशेषतः राष्ट्रीय परिषद जेसीएमच्या कर्मचाऱ्यांनी या प्रस्तावाला विरोध केला आहे. वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च पाहता हे अन्याय आणि निराशाजनक असेल. बघा, पगारात काय समाविष्ट आहे? सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात चार गोष्टींचा समावेश असतो. पहिली म्हणजे मूळ पगार, ज्यावर फिटमेंट फॅक्टर लागू होतो. महागाई भत्ता वर्षातून दोनदा बदलला जातो आणि जानेवारी 2025च्या या घोषणेनंतर महागाई भत्ता हा मूळ पगाराच्या 55% आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 20,000 रुपये प्रति महिना असेल तर त्याचा महागाई भत्ता 11,000 रुपये असेल. मूळ पगाराच्या काही टक्के रक्कम HRAच्या स्वरूपात मिळते आणि याशिवाय वाहतूक भत्ता देखील उपलब्ध आहे, जो तुमच्या पगार आणि शहरानुसार ठरवला जातो. बघा, ॲबिट कॅपिटलच्या अहवालानुसार वेतन आयोग संपताच महागाई भत्ता शून्य होतो. याचे कारण म्हणजे निर्देशांक पुन्हा आधारित केला जातो. म्हणजे आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता मूळ पगारात विलीन केला जाईल आणि तो शून्यावर आणला जाईल. तथापि या अंदाजाशी सर्वजण सहमत नाहीत. TS लॉचे भागीदार उत्सव त्रिवेदी म्हणाले की या आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होण्याची अपेक्षा आहे. ते म्हणाले की फिटमेंट फॅक्टर 2.6 ते 2.86 पर्यंत असू शकतो. हा बदल जानेवारी 2026 पर्यंत लागू केला जाऊ शकतो. यामुळे पगार आणि पेन्शनमध्ये 40 ते 50% वाढ होऊ शकते. बघा, ते कधी लागू करता येईल? या वर्षी जानेवारीमध्ये आठवा वेतन आयोगाची घोषणा करण्यात आली. तथापि त्यांच्या अध्यक्षांच्या नियुक्ती आणि अटी निश्चित करण्यात कोणतीही प्रगती झालेली नाही. या स्थापनेनंतर आयोग आपला अहवाल आणि शिफारशी हे सरकारला सादर करेल. शिफारसी लागू करण्यासाठी सरकार मंत्रिमंडळाची मान्यता घेईल. विलंब झाला तरी त्यांच्या शिफारसी जानेवारी 2026 पासून लागू होतील आणि शिफारसी लागू करण्यास जितका विलंब होईल तितका सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थकबाकी जास्त मिळेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.